नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार सातशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार पाचशे शेहेचाळीस रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे बहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चौदा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.